नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
निसर्गाचा प्रकोप आपल्या निष्काळजीपणाचे चिन्ह आहे का? उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात एक विनाशकारी ढगफुटी झाली आहे, ज्यामुळे किमान 7 लोक बेपत्ता झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात विध्वंस झाला आहे. ही घटना बुधवारी रात्री नंदनगर घाट परिसरात घडली, जिथे 6 घरे चिखल आणि ढिगाऱ्याखाली गाडली गेली. राज्य आपत्ती प्रतिसाद दल एसडीआरएफ आणि स्थानिक प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर शोध आणि बचाव कार्य सुरू केले आहे, परंतु सततच्या जोरदार पावसामुळे त्यांच्या प्रयत्नांना अडथळा येत आहे. ही दुर्घटना काही दिवसांपूर्वी देहरादूनमध्ये झालेल्या अशाच ढगफुटीनंतर घडली आहे, ज्यात अनेक लोकांचा जीव गेला होता. आमच्या संवेदना बेपत्ता असलेल्या लोकांच्या कुटुंबासोबत आहेत.
आता आपण पाहिलं 1 मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला या बातमीचे सविस्तर विश्लेषण करूया. उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात झालेली अलीकडील ढगफुटी ही हिमालयाच्या नाजूक परिसंस्थेची आणि अतिहवामान घटनांच्या वाढत्या वारंवारतेची एक कठोर आठवण करून देते. ही दुर्घटना 17 सप्टेंबर 2025च्या रात्री नंदनगर घाट परिसरात, विशेषतः कुंत्री लंगफळी वॉर्डमध्ये घडली. अचानक आणि जोरदार पाऊस, ज्याला ढगफुटी म्हणतात, यामुळे मोठ्या प्रमाणात भूस्खलन झाले. चिखल, खडक आणि ढिगाऱ्याचा प्रवाह इतका शक्तिशाली होता की त्याने 6 निवासी घरे पूर्णपणे गाडली, ज्यात लोक आत अडकले. एसडीआरएफ, एनडीआरएफ आणि स्थानिक पोलिसांसह आपत्ती व्यवस्थापन पथकांना तात्काळ घटनास्थळी पाठवण्यात आले. तथापि सततच्या जोरदार पावसामुळे आणि कठीण, अस्थिर भूभागामुळे बचाव कार्यांना मोठ्या प्रमाणात अडथळा येत आहे. ढिगारे काढण्यासाठी जेसीबी मशीन वापरल्या जात आहेत, परंतु आणखी भूस्खलनाचा धोका असल्याने काम अत्यंत धोकादायक झाले आहे. जखमींना तात्काळ मदत देण्यासाठी रुग्णवाहिकांसह एक वैद्यकीय पथक घटनास्थळी धावून आले आहे. ही घटना एकाकी नाही. काही दिवसांपूर्वी 15 सप्टेंबर 2025 रोजी देहरादूनच्या सहस्त्रधारा परिसरात अशीच आणि तितकीच विनाशकारी ढगफुटी झाली होती, ज्यामुळे किमान 13 लोकांचा जीव गेला आणि रस्ते, दुकाने आणि पुलांसह पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान झाले. ढगफुटी आणि अचानक आलेल्या पुराच्या या वारंवार घडणाऱ्या घटनांनी हवामान बदल आणि त्याचा हिमालयीन राज्यांवर होणाऱ्या परिणामांबद्दल गंभीर चिंता वाढवली आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे, ज्यामुळे रहिवाशांना आणखी जोरदार पाऊस आणि भूस्खलनाच्या शक्यतेबद्दल चेतावणी दिली आहे. आता आवश्यक सेवांची त्वरित पुनर्स्थापना आणि बाधित कुटुंबांना मदत पुरवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे.